महाड विधानसभेत वंचित बहुजन आघाडीने देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून आनंदराज रवींद्र घाडगे या तरुण उमेदवाराला महाड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त करून दिली आहे. मतदान यंत्रावरील 4 नंबरचे बटन हे त्यांचे असून गॅस सिलेंडर ही त्यांची निशाणी आहे. पक्षातर्फे त्यांच्या प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह ते स्वतः गावोगावी गाव बैठका घेत मतदारांपर्यंत पोहोचून आपली भूमिका मांडत आहेत. या प्रचाराच्या निमित्ताने त्यांनी माध्यमांशी संवाद साधून अधिक माहिती दिली.
जय भीम. बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे मी आभार मानतो. आज 194 महाड मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी पूर्ण निवडणूक ताकदीनं लढणार आहे. यामध्ये जरी दोन तुल्यबळ जरी उमेदवार असले तरी वंचित बहुजन आघाडी ही निर्णायक ठरणार आहे. गेल्या 7 वर्षापासून मी चळवळीमध्ये सक्रिय आहे. प्रत्येक गावामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत की जे वंचित बहुजन आघाडीचं काम करणार आहेत आणि वंचित बहुजन आघाडी ज्या मुद्द्यांवरती ही लढाई लढते तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आरक्षणाचा मुद्दा आहे. मग SC ST OBCचं आरक्षण असेल, SC STच्या सब क्लासिफिकेशन आणि क्रिमिलेयरच्या मुद्द्यावरून वंचित बहुजन आघाडीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनं केली होती. महाडमध्ये सुद्धा आंदोलन झालं होतं. त्याचबरोबर OBC आरक्षण बचावसाठी यात्रा काढली होती आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निघालेली यात्रा आता या यात्रेचा या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये मोठा फायदा होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये अधिराज्य गाजवणार आहे. अनेक वाड्या वस्त्यांवरती आमच्या गावबैठका सुरू आहेत आणि अनेक ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतोय. लोकांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांप्रती असलेली आस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा लोकांमध्ये आहे आणि तो विचार मतपेटीतून दिसणार आहे. अनेक गावातून फोन येत आहेत. आम्हाला ज्या लोकांपर्यंत पोहोचता येईल, गावाच्या गावं पिंजून काढणं, खेडीच्या खेडी पिंजून काढणं हे आमच्या समोर आव्हान असणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेत आहोत. सर्व कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं या निवडणुकीला सामोरं जात आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आजारी असल्यामुळे प्रचाराचं आणि सभेचं नियोजनासंदर्भामध्ये जर पक्ष कार्यालयाकडून जर आम्हाला जर सूचना आल्या तर सभेचं सुद्धा नियोजन करण्याच्या आम्ही तयारीमध्ये आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.